मित्रांनो, कर्क राशीला ह्या दिवाळीच्या अमावस्येला नवीन योग घडून आलेला आहे. खूप दिवसानंतरचा हा योग आहे, खूप वर्षानंतर म्हणता येईल. तर सुरुवात करू. या वर्षी दिवाळी फक्त प्रकाशाची नाही तर दैवी ऊर्जा उतरवणारी आहे आणि हा ब्लॉग फक्त कर्क राशीसाठी आहे. कर्क राशीच्या जातकांसाठी अमावस्येच्या रात्री एक दैवी पाहुणा तुमच्या आयुष्यात येणार आहे. काय आहे तो दैवी संकेत, कोणत्या शुभ घटना घडणार आणि कोणता छोटा पण शक्तिशाली उपाय तुम्हाला धन, सुख आणि शांती देईल. चला ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल. मी टोटल 6 भागामध्ये डिवाइड केलेला आहे. तर भाग 1, अमावस्येची गूढ आणि कर्क राशीचा संबंध काय. अमावस्या म्हणजे अंधाराचा शेवट आणि प्रकाशाचा जन्म. कर्क राशी ही चंद्राद्वारे संचलित असते, म्हणजे भावनांचा, घराचा, मातृत्वाचा आणि ऊर्जा साठवण्याचा प्रतीक. या दिवशी चंद्र लपतो, पण कर्क राशीतील लोकांसाठी ही रात्र एक रिबूट पॉईंट असते, जणू काही तुमच्या आत्म्याची बॅटरी युनिव्हर्स स्वतः चार्ज करते. या वर्षीची दिवाळी अमावस्या म्हणजे 2025 तुला किंवा कर्क राशीदरम्यान एक विशेष चंद्रयोग होत आहे, ज्यामुळे जुने अडथळे संपतील, अडकलेला पैसा, व्यवहार, नाती पुन्हा सुरू होतील, घरात अचानक काहीतरी शुभ घडणार आहे. भाग 2, दैवी पाहुणा म्हणजे काय? दैवी पाहुणा म्हणजे नेहमीच मनुष्य नसतो. तो एखादी नवीन संधी, एखाद्या व्यक्तीचं शुभ आगमन किंवा सकारात्मक ऊर्जा जी तुमचं वातावरण बदलून टाकते. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीमध्ये या काळात गुरुग्रहाचा सूक्ष्मदृष्टी योग निर्माण होतो, जो दैवी हस्तक्षेप म्हणतात, ज्यामुळे तुमच्या घरात शांतता, समृद्धी आणि शुभ घटना घडतात. काहींना नवीन नोकरी, प्रमोशन किंवा लग्नाची बातमी मिळेल, काहींना लांब थकलेला पैसा परत येईल किंवा आणि काहींना आध्यात्मिक अनुभव जसे की स्वप्नात देवतेचे दर्शन, अनोखी शांतीचा अनुभूती. भाग 3, दिवाळी अमावस्येच्या चमत्कारिक वेळ. रात्री 10:30 ते 12:10 हा दैवीय काळ. यावेळी लक्ष्मी ऊर्जा सर्वात सक्रिय असते. यावेळेत खालील उपाय तुम्ही करून पहा. भाग 4, कर्क राशीसाठी हे उपाय तुम्ही नक्की करा. धनलक्ष्मी दीप उपाय. मित्रांनो, घराच्या ईशान्य कोपऱ्यात उत्तर पूर्व दिशेला एक पिवळ्या रंगाचा तेलाचा दिवा लावा. त्यात 7 तिळाचे दाणे टाका. मंत्र म्हणा. मित्रांनो, मंत्र हा आहे की ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. ही प्रक्रिया 7 दिवस चालू ठेवा. नंतर चंद्रशुद्धी उपाय करून पहा. चांदीचा ग्लास घ्या, त्यात पाणी किंवा काही थेंब दूध टाका. चंद्राकडे पाहून म्हणा, मित्रांनो, चंद्रदेव माझ्या भावनांमध्ये शांती आणि घरात सुख स्थिर कर. हे पाणी झाडाला अर्पण करा. गुरु आशीर्वाद उपाय. गुरुवारी पिवळे वस्त्र घाला. एखाद्या ब्राह्मणाला आणि किंवा गरजूला अन्नदान करा. ही कृती तुमचं कर्मशुद्धीकरण करेल. भाग 5, काय घडणार तुमच्या आयुष्यात पुढे. मित्रांनो, घरात नवीन सदस्य येण्याची शक्यता आहे.
जुने अडथळे दूर होऊन धनप्रवाह सुरू होईल. मानसिक शांती, घरात हसू आणि प्रेमाचं वातावरण वाढेल. काहींना देवतेंच्या स्वरूपात शुभ संकेत मिळतील, जसं की मोठ्या आवाजात घंटानाद, सुवास किंवा स्वप्नात देवी दर्शन. भाग 6. लक्ष्मीचे आशीर्वाद कायम ठेवण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मी मंत्र म्हणा. घरात झाड लावा, विशेषतः तुळशी किंवा मनी प्लांट. घरात दररोज 5 मिनिट शंखनाद करा. हे केल्याने लक्ष्मी ऊर्जा स्थिर राहते. मित्रांनो, हे होते कर्क राशीचे उपाय अमावस्येचे. आणि तुम्ही कर्क राशीचे असाल तर दिवाळीला काहीतरी शुभ नक्कीच घडणार आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जय श्री लक्ष्मी माता लिहा आणि हा व्हिडिओ शेअर करा त्या मित्रांशी ज्यांना खरंच दैवी परिवर्तनाची गरज आहे. तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंटमध्ये मांडा, त्यावर देखील आपण उत्तर देण्याचे प्रयत्न करू. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.